Audio Jungle.
उपस्थित मान्यवर त्यांचे या निमित्ताने मनापासून स्वागत. प्रथमतः फीत कापून उद्घाटन सोहळा होईल आणि त्यानंतर व्यासपीठावरचा कार्यक्रम या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत.
प्रताप पागळे, के टी जाधव, विद्याधर काटे, अनेक माझ्या रोडच्या प सडकेच्यावरचे, आम्ही याला सडक म्हणायचो पूर्वी, सडकेवरचे उपस्थित असणारे सगळे माझे काटेवाडीकर, गावातले उपस्थित असणारे मान्यवर, माझ्या खताळपट्ट्यातून आलेले काही माझे सहकारी, विशेषतः ज्यांनी वास्तू बांधली ते हनुमंतराव ठोंबरे, त्यांचा सगळा परिवार, तसंच ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण आलोय ते सतीश देव देशमुख, दिलीप देशमुख, त्यांच्या परिवारातील रोहन देशमुख, बाकीचे सगळे सहकारी, जमलेल्या अभय, सगळा देशमुख परिवार, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो आज थोडासा घाई गडबड आहे मला आणि त्याच्यावर मला आज मी कार्यक्रम पण बरेच घेतलेले आहेत, परंतु मध्ये सतीश आला होता आणि त्यांनी सांगितलं की दादा मी आता रिटायर झाल्यानंतर एक अशा पद्धतीने शिवशंभो ट्रेडर्स हे आम्ही सडकेला इंदापूर बारामती रोडला काढतोय. त्याच्यामध्ये आमची नामांकित कंपनीचं सिमेंट आम्ही विकू इच्छितोय. त्याच्यात सनला असेल, प्लंबिंग मटेरियल जे बांधकाम अलीकडच्या काळामध्ये होतात त्या त्याकरता जे प्लंबिंग मटेरियल लागतं ते असेल, किंवा शेतीला पाईपलाईन केल्यानंतर अनेक गोष्टी लागतात त्याचे स्पेअर पार्ट्स हे आम्हाला तिथं त्या ठिकाणी विकायचे. आणि आज शिवशंभो ट्रेडर्स बरोबरच तिथं आमच्या हनुमंतराव ठोंबऱ्यांचं पण किराणा मालाचं दुकान आहे, त्यांनी त्याचं पण उद्घाटन त्या आपण त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. मी सुरुवातीलाच शिव शिव सतीश देशमुख, दिलीप देशमुख, त्याच्यामध्ये रोहन देशमुख, अभय देशमुख, त्यामध्ये रणजित असेल, सगळे सहकारी असतील, त्यांच्या शिवशंभो ट्रेडर्स या बिल्डिंगचं बिल्डिंगचं नाही म्हणता येणार, या दुकानचं उद्घाटन झालं असं सुरुवातीला जाहीर करतो. तसंच त्याच्याबरोबर हनुमंतराव, तुमच्या दुकानाचं नाव काय किराणा?
सोमेश्वर, एकीकडे शिवशंभू एकीकडे सोमेश्वर, तर सोमेश्वर किराणा मालाचा दुकानाचं पण उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मित्रांनो, आपण आपल्या गावामध्ये असल्यानंतर साहजिकच पाठीमागचा काळ आपल्याला सगळ्यांना आठवत असतो. माझे पण अनेकदा मी एस टी स्टँडवर इथं बसायला यायचो किंवा अनेकदा चौऱ्याऐंशी साली तुम्ही मला छत्रपतीचा डायरेक्टर केलेलं होतं, त्याच्यावर मोटरसायकलवर जाणं येणं, कधी गाडीनं जाणं येणं, गावात जाणं येणं, अशा खूप काही गोष्टी व्हायच्या. आणि त्यावेळेस काही जरी आजूबाजूच्या वस्तीवर काही पाहिजे असेल तर आम्हाला पापाबाईचं दुकान असायचं.
घे ओके घे, चल माया या वर वर ये, चल चल वर.
काही असलं तरी तिथं आमच्यातली लोकं जायची आणि पापाच्या पापाबाईंच्या दुकानातनं जो काही माल पाहिजे तो त्या ठिकाणी घ्यायचे.
आग लावायला का?
आता खूप बदल झाला आहे.
धंदा बघा, धंदा बघा, इच्छा केलं तिथे काय
इथं परसुदादाचं घर होतं, इकडं आमच्या काळे परिवाराचं घर, परंतु बऱ्याच रोड वाइंडिंगमध्ये गोष्टी गेल्या.
ह्याच्यात शरळ.
आता पण मला अनेकांनी निवेदन दिली, कोणाचं म्हणणं की आम्हाला रोड वाइंडिंगचे पैसे मिळाले नाही. मी तर तुम्ही मला आमदार केलं, मी नेहमी सांगत असतो की कुणावर अन्याय होऊन देऊ नका, नियमाने जे असेल ते ज्याचं त्याला मिळालं पाहिजे. त्यामध्ये कुणालाही बाबा अन्याय होतो असं मनात पण येता कामा नये. आणि त्याच्यामुळं मी अनेक निवेदन ती बारीकाने वाचत होतो. काही दवाखान्याच्या करता होती, काही मदतीच्या करता होती, काही वेगवेगळ्या अडचणीच्या करता होती. आणि बाबा दादा, आम्ही अनेकदा तुम्हाला भेटलो, आमच्या जमिनीचा मोबदला देण्याच्या करता मिळत नाही. वास्तविक मी अनेकदा प्रांतांना सांगितलेलं आहे, नक्की त्याच्यामध्ये काहीतरी भावाभावाचा वाद असेल तेव्हा काय संजय राव कसं काय काम बघा, त्यामध्ये प्रांत येत नाही, आपलं काम आहे तर आपण जावं, आपण प्रांताला भेटावं, आपण त्यांना विनंती करावी. त्याच्यामध्ये हे आता इथं हनुमंत आला नाही ना पाटील, हां मु मुसळे प्रांत आज सकाळी मला विचारून पहाटे त्यांच्या मुलाचं काहीतरी काम होतं, ॲडमिशनचं काही, मला म्हणलं की दादा आजच्या दिवस मला सुट्टी द्या, सुट्टीच आहे, रविवार आहे, पण मला आज उपस्थित राहता येत नाही. उद्याच्याला ह्याला घेऊन प्रांताकडे जावा आणि प्रांताला म्हणा काय असेल ते एकदा खरं सांग, होणार असेल तर करून टाक, नसेल होणार तर त्यांना म्हणा कितीदा आला तरी तुझं काम होणार नाही. काय म्हणजे पहिलं बघा कागदपत्राची वगैरे सगळी पूर्तता. पण मला तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव असा आहे की लोकांना हेलपाटे देणं काही मला बरं वाटत नाही. अशा पद्धतीनं एकंदरीत परिस्थिती. आज पाटकरी दादांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांची ती जावा मोटरसायकल, त्यांचं ते धोतर, त्यांची ती टोपी, त्यांचा तो रुबाब. आणि पूर्वी मी परवाच कुठेतरी हां महसूलचा पंधरवडा होता आणि पशुसंवर्धन खात्याचा पंधरवडा होता आणि मी, मुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आम्ही सगळेजण त्या कार्यक्रमात होतो. तेव्हा मी सांगत होतो की पूर्वी आमच्या पाटकऱ्याचा आणि आमचा भाऊसाहेबाचा एवढा रुबाब असायचा की गावात त्या दोघांना इतकं महत्त्व असायचं, अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व असायचं आणि त्यांच्या फार मान असायचा, त्यांना खूप लोक रिस्पेक्ट द्यायचे. तेव्हा त्यांचे बॉस असणारे chief engineer, A C, executive यांना जास्त कोणी ओळखायचे नाही, काही नाही, एवढा त्यावेळेसचा दरारा होता. तीच गोष्ट भाऊसाहेबाच्या बाबतीत. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी, प्रांत त्यांना जास्त कोणी ओळखायचं नाही, परंतु तलाठी साहेब आले की काय विचारता सोय नाही. कारण त्या काळामध्ये तलाठ्यांना एवढे अधिकार होते की त्याच्याबद्दल ग्रामीण भागामध्ये म्हणी देखील म्हटल्या गेलेल्या आहेत. आता तो काळ वेगळा होता, आता संगणीकरणाचं युग आलंय. बटन दाबून तुम्ही लगेच ताबडतोब सातबारा मागू शकता. तुमचे जे